नमस्कार, आपण पाहत आहात BPL news Pathri. तिरंगी लढत, शिवसेनेचे आसिफ खान विजयी, पाथरी नगराध्यक्षपदी ऐतिहासिक सत्ता परिवर्तन. पाथरी नगर परिषद निवडणुकीतील निकालानं आज रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी दुपारी 2च्या सुमारास अत्यंत चुरशीच्या व चढ उताराच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आसिफ खान यांनी काँग्रेसचे जुनेद खान दुर्राणी यांचा 436 मतांनी पराभव करत नगराध्यक्षपद पटकावले. या नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसचे 12 नगरसेवक तसेच शिवसेना शिंदे गटाचे 9 तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 उमेदवार निवडून आले आहेत. या तिरंगी लढतीत आसिफ खान यांना 10,626 मते, काँग्रेसचे जुनेद खान दुर्राणी यांना 10,190 मते, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मोहिज अन्सारी उर्फ मास्टर यांना 5372 मते मिळाली. मतमोजणीच्या पहिल्याच फेरीपासून लढत अटीतटीची ठरली. 35 वर्षाची काँग्रेसची सत्ता संपुष्टात. गेल्या 35 वर्षापासून पाथरी नगर परिषदेवर काँग्रेसचे वर्चस्व होते. मात्र या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष सईद खान यांनी आपला पराभव दाखवत सत्ता खेचून आणली आणि आपल्या बंधू आसिफ खान यांना नगराध्यक्षपदी विराजमान केले. त्यामुळे काँग्रेससाठी ही निवडणूक गड आला पण सिंह गेला अशी ठरली. काँग्रेसचे 12 नगरसेवक निवडून आले असले तरी नगराध्यक्षपद गमवावे लागल्यानं पक्षाला मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादीला अपयश. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व आमदार राजेश दादा विटेकर यांनी पाथरीवर सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना केवळ 2 नगरसेवकांवर समाधान मानावे लागलं. तसेच त्यांचे उमेदवार मोहित अन्सारी यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. सत्तेत असूनही जनतेचा नकार. राज्य शासनात सत्तेत असूनही आमदार विटेकर यांना पाथरीतील जनतेने नाकारल्याची चर्चा आहे. प्रतिष्ठेच्या लढाईत सईद खान यांचा विजय. 4 वर्षानंतर झालेल्या या निवडणुकीत तिन्ही पक्षांनी ती प्रतिष्ठेची केली होती. अखेर मतदारांनी नव्या जोशात उतरलेल्या सईद खान यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत पाथरी नगर परिषदेची सत्ता शिवसेना शिंदे गटाकडे सोपवले. या रोमहर्षक तिरंगी लढतीत आसिफ खान यांचा विजय, काँग्रेसच्या दीर्घकालीन सत्तेचा अस्त आणि राष्ट्रवादी अपयश अशा त्रिसूत्रीने पाथरीच्या राजकारणात नवं पर्व सुरू झालं आहे. अशा ताज्या घडामोडी, बातम्या व जाहिरातींसाठी BPL न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक प्रकाश लालझरे, मोबाईल नंबर 9860034473. कार्यकारी संपादक अहमद अन्सारी, BPL news Pathri.
लेंगे, 100% लेंगे, क्योंकि मेरे भाई को गिराए, लालू खान साहब गिराए, अफसर भाई को गिराए.